का म्हणता पोट्टे हो, जय सियाराम. आज चाललो रायगाव. रायगाव निघाले झाले का खतरनाक रोड होता रायगावचा का, बापरे बा, का गड्डे होय का का होय. मग त्याच्या तरीन पोचला आम्ही रायगावमध्ये. रायगावमध्ये पोचला पहिले म्हणलं चाल म्हणलं नाश्ता करायला लागते म्हणलं. मग नाश्त्याचं दुकान पाहायला लागलो आम्ही खतरनाकपैकी. मग भेटला आम्हाला नाश्त्याचं दुकान, नाश्ता केला खतरनाकपैकी. आपल्याला निघायला लागते म्हणलं आपल्या दिशेने. चाल म्हणलं लवकर कणकण पादव म्हणलं आपली गाडी आपल्याला जायचं म्हणलं कॉलेजमध्ये. कॉलेजपाशी मग तसंच तरी पोचलो मग मार्कंडे कॉलेजपाशी. मार्कंडे कॉलेजमध्ये होता याचा पेपर. तू दे म्हणलं पेपर, मी बसतो म्हणलं ठण. मी बसलो मग 4 घंट्याचा टॉप घ्यायला लागते म्हणलं, मस्तपैकी आराम करायला लागते म्हणलं. तुम्ही गॅप पाहून पहिले नजारा कॉलेजचा. मस्त थंड वातावरण होतं, मस्त झाडापाशी बसलो, मस्त आराम केला. मग खाला चटपटा मसाला, मस्त खाला चटपटा मसाला. बाबूल दिले पैसे. मी आलो माझ जागी, मी झोपला मग 2 घंटेचा झोप. मला झोपायचं होतं खतरनाकपैकी, कारण ते 4 वाजता तिथं पेपर सुटत होता. 2 घंटे मस्त कधी खतरनाकपैकी घेतली झोप. मग आले पोट्ट, चल म्हणलं लवकर आपल्याला जावं लागते घराकडं, वातावरण आहे म्हणलं खराब. मग म्हणे चाल म्हणे पाहिली मग गाडी पहिले म्हणे आपण म्हणे नाश्ता करू म्हणे. मला लागला म्हणे भूक, पेपर द्यायला का भूक लागली म्हणलं तुले. पोचलो मग डोश्याच्या दुकानामध्ये. गेरे दादा म्हणलं दोन डोसे म्हणलं, अबे खा म्हणलं कचर कचर, मी बी देतो दाबून कचर कचर. म्हणजे आम्ही दोघांनी दिला कचर कचर दाबून. डोश्याला गेला बाय बाय. निघलो मग आमच्या दिशेने. चाल म्हणलं पाहतो म्हणलं गाडी. मग महाराजाचं दर्शन करून रायगावला केला बाय बाय. चाल म्हणलं पाहतो म्हणलं गाडी, का म्हणतं भक्कम वातावरण खराब आहे म्हणलं, पाणी पावसाचं जास्त दिसू राहिलं म्हणलं. पाहतो म्हणलं गाडी. मग पोचलो कॅन्टीनवर. कॅन्टीनवर पोचल्यावर म्हणलं पहिले दे म्हणलं दोन कप चहा, का म्हणतं तलप येऊन होती भयानकच. पेलो मग मस्तपैकी चहा. मी घेतली मग गाडी. मी थांब म्हणलं मागं बस म्हणलं कचकन, मी पाहतो म्हणलं गाडी. अशी पाहतो डायरेक्ट घाटांजवणी पोचलो. घाटांजवणी पोचल्यावर मग आपल्या दुकानाकडे गेलो. बाबूल दिला सोडून त्याच्या घरी. मी बी जातो आता घराकडं. चला मग बाय बाय.